परीक्षित म्हणतो हे सगळं विलक्षण आहे. मुनी आता सगळे अवतार सांगितलेत पण मत्स्यावतारच नाही सांगितला. तर गंमत अशी आहे की दशावतारामध्ये बघितलं तर पहिला मत्स्यावतार येतो, पण भागवतामध्ये मात्र मत्स्यावतार खूप उशिरा येतो. परीक्षिताला वाटलं बहुतेक शुकमुनी सांगायचे विसरले आणि मुनी आपण नाही सांगितलं, तेव्हा परीक्षित हा मत्स्यावतार म्हणजे काय ते सांगा. आणि आता शुकमुनींनी सांगायला सुरुवात केली. सत्यव्रत नावाचा राजा होता. नावाप्रमाणे सत्याचं आचरण करणारा होता. नुसताच राजा नव्हता, राजर्षी होता, क्षत्रियही होता आणि ऋषींप्रमाणे परिपूर्ण ज्ञानी सुद्धा होता. एक दिवस त्यांनी आपल्या पत्नीसह एक अनुष्ठान मांडलं. आता अनुष्ठान मांडल्यानंतर राजा प्रासादात राहायचं नाही, बाहेर येणं, नदी किनारी राहणं. जि जिथे त्याचं राज्य होतं तिथे बाजूला कृतमाला नावाची एक नदी होती. या नदीमध्ये दोघांनी भल्या पहाटे उठावं, स्नान करावं, सूर्याला अर्घ्य द्यावं आणि मग त्यानंतर त्यांचं जे अनुष्ठान आहे ते अनुष्ठान पूर्ण करावं. असं काही काळ चाललेलं होतं आणि काही मागून घेतलेलं होतं त्यांनी एक मास असं ते सगळं अनुष्ठान चालू आहे. आणि एक दिवस जेव्हा ते अनुष्ठान चालू होतं, दोघं पती पत्नी दोघे त्या कृतमाला नदीमध्ये उतरले, स्नान केलंय. राजाने ओंजळीमध्ये पाणी घेतलंय आणि तो अर्घ्य द्यायला आता ते सूर्याला पाणी अर्घ्य देणार. त्याच वेळेला ओंजळीमध्ये एक मासा, छोटीशी मासोळी आली. आता ती बघितल्याबरोबर राजाने विचार केला की जीव ह्याला मारायचं कशाला, सोडून द्यावं परत पाण्यामध्ये. तशी ती मासोळी मनुष्यवाणीमध्ये बोलायला लागली आणि ती म्हणते की राजा काही कर, मला पाण्यात सोडू नकोस, तू मला तुझ्याकडे घेऊन जा. राजा घरी घेऊन आलाय. बघता बघता त्याचा आकार वाढत गेला आणि आता ती मासोळी म्हणते की राजा तू माझं रक्षण केलंस, त्यामुळे तुझं रक्षण करणं हे माझं कर्तव्य. आजपासून सात दिवसांनी संपूर्ण पृथ्वी जी आहे ती पृथ्वी कशी होईल तर ती जलमय होऊन जाईल, कारण आता प्रलय होणार आहे. प्रलय झाल्यानंतर विश्वच राहणार नाही. पण ज्या वेळेला पुन्हा ना निर्माण सगळं होईल, पृथ्वी संपूर्ण जलमय झाल्यानंतर जेव्हा नवीन जीवसृष्टी निर्माण होईल तेव्हा काहीतरी तर पाहिजे. मग काय हवंय? सप्तर्षी पाहिजेत, सप्तधान्य पाहिजे, सप्तऋषी पाहिजेत. या सगळ्यांसाठी तू काय कर तर सप्तर्षी सप्तधान्य तू स्वतः एका लाकडाच्या नावेमध्ये बस बसा. ती लाकडाची नाव आता ही काय आहे तर मत्स्ययोनी आहे, मासासारखी. आणि म्हणून माझ्या मुखाच्या शिंगावर सारखा जो भाग आहे त्या शिंगाला ती नाव बांध, म्हणजे सगळी पृथ्वी जरी जलमय झाली तरी लाकडाची नाव त्या पाण्यामध्ये तरंगेल आणि तुम्ही सगळे कसे राहाल तर सुरक्षित राहाल.
सत्यव्रत राजाने भगवंतांनी सांगितलं त्याप्रमाणे केलेलं आहे. आणि असं केल्यानंतर सात दिवसानंतर राजा सप्तर्षी सप्तधान्य सगळं घेऊन कुठे बसलाय तर त्या लाकडाच्या नावेमध्ये बसला. शिंगाला ती बांधलेली आहे आणि या ठिकाणी हे मत्स्य अवतारामधला जो मत्स्य आहे तो म्हणतोय की तू अशा प्रकारे जर केलंस, माझं रक्षण केलंस तर पुढच्या या धान्यांचं रक्षण करशील आणि पुढचं जेव्हा विश्व निर्माण होईल तेव्हा त्या सगळ्याचा उपयोग होईल आणि तू माझ्या या कार्याला मदत केलीस म्हणून पुढच्या कल्पामध्ये तू काय करशील तर तुला इंद्रपदाची प्राप्ती होईल. एवढा मोठा वर दिला. आणि मग जसं सांगितलं त्याप्रमाणे संपूर्ण पृथ्वी जलमय झाली. आता पृथ्वी त्या ज्या पूर्ण जेव्हा पाण्यामध्ये डुबत आहे तेव्हा या पृथ्वीचं रक्षण ज्या अवतारांनी केलंय तो अवतार कोणता आहे तर तो मत्स्यावतार आहे सांगितलं. हा अवतार सांगितला, विलक्षण आनंद झाला. परीक्षित म्हणते या कथा सगळ्या विलक्षण आहेत.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.